S R S group Bhugaon. काल रामकृष्णाजी वंजारी यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही भुगावमध्ये दूध डेअरी दिली आहे आणि चिल्लर दिलेला आहे. त्यामध्ये भुगाव गावाचा फायदा न झालेला असून भुगाव गावातील रोजगाराचे नुकसान झालेलं आहे. कारण आमच्या गावामध्ये त्या दूध डेअरी व्यतिरिक्त आमच्या गावामध्ये आणखी चार ते पाच दूध डेअरी आहेत आणि त्यांच्या पण रेट पस्तीस छत्तीस रुपये आहे आणि यांच्या पण दूध डेअरीच्या रेट पस्तीस ते छत्तीस रुपये आहेत. त्यामुळे आमच्या गावातील एखाद्या दूध विक्रेत्याला होणारा फायदा हे वैशाली गान फाउंडेशन घेत आहे. त्यामुळे आमच्या गावात एक एका दूध विक्रेत्याचे नुकसान झालेलं आहे. आणि त्यांनी रामकृष्ण वंजारी यांनी सांगितलं आहे, गावाच्या फायद्यासाठी आम्हाला कुठेच समजलं नाही की याच्यात फायदा नेमका कोणाचा आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की रामकृष्ण वंजारी यांनी काल यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की आम्ही त्या वैशाली गान फाउंडेशन यांनी केलेल्या लीजच्या जागेवर यांनी शेती करतायत, तेथील उत्पादन झालेला भाजीपाला आम्ही शेतकऱ्या शेत शाळेतील शाळेमध्ये आम्ही मुलांना जेवणाकरिता वापरत असतो. पण आम्ही घेतल्या ग्रामसभेत वैशाली गान फाउंडेशनचे कर्मचारी भुगावमध्ये काम करतात, त्यांचे नाव आहे ढोलू चचाने, यांनी त्या ग्रामसभेत सांगितलं की आमच्याकडे जो पण भाजीपाला निघतो आम्ही तो नागपूरला सिव्हिल लाईन एरियामध्ये विकायला नेतो आणि त्याचा बाजारभाव आम्हाला जास्त मिळतो. ते सर्व प्रॉफिट आमच्या कंपनीला म्हणजे वैशाली गान फाउंडेशनला होतात. आणि रामकृष्ण वंजारी सांगतात की याचा फायदा शाळेतील मुलांना होता, हे सर्व त्यांचं खोटं नाटक आहे. आणि राहिला विषय शेतीचा, ते शेती चोरी यांचे आम्हाला असं आढळून येत आहे की यांची आधीपासून जे सवय आहे, भुगाव येथील त्यांनी तीन एकर शेतीची चोरी केली असे आम्ही म्हणतो, ते तर केलीच आहे. या आधी सुद्धा आम्हाला असं आढळून आलं की त्याच लोकांनी भोरदेवमध्ये किती लोकांच्या जमिनी मारल्या आणि किती लोकांच्या काय केलं हे आम्हाला चांगल्याच माहित आहे. आणि जेव्हा मार बसायची वेळ वेळ आली त्यावेळेस त्यांनी तिथून पळत सुटले आणि ते जमीन शेतकऱ्यांना वापस केली. आणि त्यांना एवढेच बोलायचे होते की हे जमीन अशी आहे, जमीन तशी आहे, तर त्यांना माझा प्रश्न हा आहे की तुम्हाला एवढेच बोलायचे होते, भुगाव येथील ग्रामसभेत तुम्ही का आले नाही आणि लोकांना समजावून का सांगितले नाही? तुम्हाला एवढेच बोलायचे होते तर ग्रामसभेत यायला पाहिजे, तरी पण नाही आले तरी आम्ही तुम्हाला चॅलेंज करतो की तुमची ताकद असेल तर आमच्या समोर या, आम्ही एक साईड बसतो, तुम्ही एक साईड बसतो आणि तिथे आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ, तुम्ही तुमचे पुरावे द्या, आम्ही आमचे पुरावे देतो, आम्ही तुम्हाला ओपन चॅलेंज करतो. तुमच्यात जरी दम असेल, तुमचे जरी खरं असेल तर तुम्ही पुरावे द्यावं. आम्ही सुद्धा सर्व पुरावे देतो की तुम्ही जमीन चोरली आहे, किती वर्षासाठी दिली, काय दिली, हे सर्व पुरावे आहेत. आणि काल त्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये त्यांनी हे सांगितलं नाही की आम्ही स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे, की आम्ही तीस वर्षाकरिता दिलेली आहे, हे सुद्धा सांगितलं नाही. आणि राहिला विषय, त्यांनी आरोप केलेले आहे की अवंतिकाताई लेकुरवाडे यांनी माझ्यावर आरोप केले की रामकृष्ण वंजारी हे त्या समितीचे अध्यक्ष आहेत. ते आरोप त्यांनी चुकीचे केले. ते मी म्हटले होते की रामकृष्ण वंजारी अध्यक्ष आहेत त्या समितीचे आणि ते आम्हाला ग्रामसभे झालेल्या ग्रामसभेमध्ये वैशाली गान फाउंडेशनचे कर्मचारी ढोलू चचारे यांनी स्वतः सांगितलं आहे की वैशाली गान फाउंडेशन अंतर्गत एक शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून अशी आम्ही समिती नेमलेली आहे, ती वैशाली गान फाउंडेशनचीच आहे. त्या समितीचे अध्यक्ष रामकृष्ण वंजारी आणि बावनकुळे साहेबांचे पी एस व्ही एस सहाय्यक प्रमोद ढोबळे हे उपाध्यक्ष आहेत, असा आम्ही आरोप केलेला आहे. आणि हा आरोप आम्ही सिद्ध करायला तयार आहोत. त्यांनी आमोरासमोर यावं, आमचे चॅलेंज आहे त्यांना. आणि राहिला विषय, त्यांनी सांगितलं आहे कालच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये की आम्ही हा सर्व लोकांसमोर ठराव घेतला, हे सर्व चुकीचे आहे. जिथे अठ्ठावन्न लोकांच्या सह्या आहेत ग्रामसभेत, ते अठ्ठावन्न लोक पण आम्ही आणायला तयार आहोत. ते सर्व सह्या खोटे आहेत. त्या एकाही लोकांना माहित नाही की आम्हाला हे जागा लिजवर दिली माहित आहे असं म्हणणार एक पण जण नाही आहे. हे जरी म्हणत असेल तर आम्ही त्या लोकांना त्यांच्या समोर आणतो. त्यांनी फक्त आमचे चॅलेंज स्वीकारावं आणि आमच्या समोर यावं. आम्ही आमोरासमोर प्रेस कॉन्फरन्स घ्यायला तयार आहोत.